राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विचारांचे साप्ताहिक असलेल्या साप्ताहिक विवेकमधनं भाजपच्या कार्यशैलीवरती परखड भाष्य करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेससोबतची युती भाजप कार्यकर्त्याला आवडलेली नाही. राष्ट्रवादी सोबतच्या युतीमुळे भाजप कार्यकर्त्यांच्या भावना टोकाला गेल्या. विद्यमान राजकीय समीकरणांमुळे भाजपचा कार्यकर्ता खचलेला नाही तर तो संभ्रमामध्ये आहे असं म्हटलं गेलेलं आहे. भाजपमध्ये नेता ते कार्यकर्ता घडण्याची पद्धत राहिली आहे का असा सवालही यामधनं उपस्थित करण्यात आलेला आहे. आयुष्याची अनेक वर्ष हिंदुत्व विचारांसाठी झिजवलेला कार्यकर्ता आजच्या वातावरणामध्ये आहे कुठे हा स्वतः कार्यकर्त्याच्या मनातला सवाल आहे. संघ विचारांचं साप्ताहिक असलेल्या विवेकमधनं भाजपची अशा पद्धतीनं कानउघडणी करण्यात आलेली आहे. तर आधी ऑर्गनायझरमधनं करण्यात आलेली टीका आणि त्यानंतर आता विवेकमधनं सुद्धा, साप्ताहिक विवेकमधनं सुद्धा अशा पद्धतीनं भाजपची कानउघडणी करण्यात आलेली आणि प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्यावरनं ही टीका करण्यात आलेली आहे. आणि याच विषयी आपण सविस्तर बोलूया. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, आपण जर बघितलं तर सगळ्यात आधी ऑर्गनायझरनं या सगळ्यावरती भाष्य केलेलं होतं आणि त्यानंतर आता साप्ताहिक विवेकमधनं सुद्धा तीच भाषा, तशाच प्रकारची भूमिका आपल्याला समोर येताना बघायला मिळते. काय सविस्तर नेमकं म्हटलं गेलेलं आहे?
गुरु, आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणूक सुरू होती त्यावेळेला खऱ्या अर्थाने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी एक विधान केलं होतं की आम्ही आता भाजप म्हणून एक स्वतंत्र संघटना आहोत, आम्ही आता स्वतंत्रपणे काम करू शकतो, संघाच्या पाठबळावर आम्ही इतकी वर्ष काम करायचो, मात्र आता आम्ही स्वतंत्र आहोत, अशा प्रकारचं विधान JP Nadda यांनी भाजपचे अध्यक्ष या नात्याने केलं. तिथून खऱ्या अर्थानं संघ विरुद्ध भाजप हा एक संघर्ष निर्माण झाला. त्यानंतर लोकसभेचा निकाल घोषित झाला, कुठेतरी भाजपची पिछेहाट झाली आणि त्यानंतर संघाच्या संबंधित असलेल्या संघ विचारांचे दैनिक साप्ताहिक असलेल्या सगळ्या गोष्टींमधून भाजपवरती, भाजपच्या कार्यशैलीवरती जोरदार टीका करायला सुरुवात झाली आहे. या अशा प्रकारची अनेक उदाहरणं 2004, 2009 यावेळेला सुद्धा पाहायला मिळाली होती. अटल बिहारी वाजपेयी असतील, अडवाणी असतील, <clears throat> संघाने यांवरही टीका केली होती. त्याच प्रकारे आता सुद्धा भाजपमध्ये कार्यकर्ता नेमका कुठे आहे अशा प्रकारचा सवाल संघ विचारांचा साप्ताहिक असलेल्या विवेकमधून मांडण्यात आला आहे. विवेकचे पत्रकार निमेश वहाळकर यांनी हा लेख लिहिला आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या आहेत आणि
बरोबर, कार्यकर्त्यांच्या भावना साप्ताहिक विवेकमधनं मांडण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा उल्लेख पुन्हा एकदा झाला आहे, त्यामुळे त्या गोटातनं कशा प्रतिक्रिया येतात हे सुद्धा आपल्याला ओम पाहावं लागेल. धन्यवाद या विश्लेषणासाठी.